टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे कुर्णावती झाडा खाली हून सावली विंते जाळी येतो वारा पहा भराभरा गत कुशीने डुले टप टप अंगावरती प्राजक्ताची फुले दूर दूर हे सूर वाहती हुनात पिवळ्या पहा नाहती हसते धरती फांदी वरती हा झुले टप टप पडती अंगावरती प्राजकताची फुले गाणे आमचे झुळझुळ वारा गाणे आमचे लुक, लुक तारा पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले फुलांसारखे सर्व फुलारे सुरात मिसळणी सूर तलारे गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जय